नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण जाणून घेणार आहोत शनीचं जे वक्री वहन होतंय त्या शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या कर्क राशीसाठीच्या परिणामांच्या माहिती. अर्थात ही सर्व माहिती आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण मंडळी आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनिग्रहाच्या परिणामांची माहिती आत्ता घेत आहोत तो शनिग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे का अशुभ आहे का, त्याची नक्की स्थिती काय आहे हे मात्र अवश्य जाणून घ्या आणि नंतर आपला व्हिडिओ पहा, कारण हे विसरायचं नाही, त्यानुसारच फळं मिळतात. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित जाणवायला लागतील, त्यामुळे त्याचाही अनुभव घ्या. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये ही सुद्धा माहिती आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलवरती प्रकाशित आपण करत असतो, ती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाला करूया सुरुवात. मंडळी सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया हे ग्रहांचं वक्री होणं, म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला भाषा वापरतो शनी किंवा कुठलाही ग्रह वक्री झालेला आहे म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती ही काहीशी मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला मागे जात आहेत असा भास होतो आणि यालाच म्हणतात त्या ग्रहाचं वक्री भवन. म्हणजेच कोणत्याही ग्रह खरी मागे जात नाही तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. शनिग्रहाचं गोचर भ्रमण एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये हे 2.5 वर्षांसाठी होत असतं. असा हा शनिग्रह 29 जूनपासून 15 नोव्हेंबरपर्यंत होणार आहे वक्री, त्याची चाल मंदावणार आहे म्हणजे जवळजवळ 138 दिवसांसाठी. सध्या शनीचं गोचर भ्रमण कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे, म्हणजेच आपल्या कर्क राशीचा विचार करता कर्क राशीला 8व्या घरातून शनीचं भ्रमण सुरू आहे आणि यालाच आपण पनवती असंही म्हणतो. अशी ही शनीची पनवती राहणार आहे 29 मार्च 2025 पर्यंत. आपला विषय आहे शनी वक्री. या शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे 7व्या स्थानानुसार सुद्धा आपल्याला फळं देताना दिसतो, म्हणजे 7वं आणि 8वं अशा दोनही स्थानांची तो फळं आपल्याला देतो. कुंडलीतलं 8वं स्थान घर हे वाईट परिणाम वाढवणारं, कार्यातल्या अडचणी निर्माण करणारं, अडचणी वाढवणारं म्हणून ओळखलं जातं. आपल्या मूळ कुंडलीमध्ये असे शनिग्रह जर अशुभ अवस्थेत असेल तर आपला मानसिक ताण तणाव अजून जास्त वाढवतो. अशा या 8व्या स्थानातून शनी भ्रमण करतो. आत्ता होणारं काम अजून पुढे ढकललं जातं, तर काही वेळेला आर्थिक नुकसान भोगावं लागतं. तेव्हा अशा वेळी फार सांभाळून निर्णय घ्यावे लागतात. परिस्थितीवर नेहमीच बारीक नजर ठेवणं अपेक्षित असतं, हे मात्र आवश्यक करा. आता मात्र शनिग्रह ह्या 29 जूनपासून कुंडलीच्या 7व्या स्थानानुसार सुद्धा फळं द्यायला लागेल.
मंडळी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय त्यानुसार तर कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो ना, त्या स्थानासंबंधी, त्या घरासंबंधी आपली काम करण्याची इच्छा आपल्यामध्ये त्या काळात निर्माण झालेली दिसून येते. आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधी असलेल्या गोष्टींशी करायला लागतात. कुंडलीतल्या त्या घरासंबंधी आपल्या भावना जागृत झालेल्या दिसतात ज्या घरातून शनी गोचर भ्रमण करत असतो. अशा या 138 दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनी 8व्या आणि 7व्या स्थानाचं फळ निर्माण करणार आहे. काय बरं, आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह जर शुभ असेल, उच्च राशीमध्ये असेल तर काय बरं फळ मिळेल? तर अशा वेळी आपण नोकरी करत असाल तर आपल्या मनामध्ये व्यापार उद्योग करण्याची तीव्र इच्छा निर्माण होताना दिसेल किंवा तशी संधी आपल्या आयुष्यामध्ये या काळात निर्माण होईल. काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करून आपल्या उत्पन्नामध्ये थोडी अजून जास्त वाढ करण्याची इच्छा जागृत होऊन आपण या काळात व्यवसायाचा विचार करायला लागाल किंवा काहीतरी निमित्त घडेल आणि व्यवसायामध्ये याल. तशी पावलं सुद्धा आपल्याकडे या काळात उचलली जाते. काहींना या काळात भागीदारीत व्यवसाय करण्याची ऑफर मिळेल, संधी मिळेल. आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर मिळून काम करण्याची संधी देणारा हा कालखंड राहणार आहे शनी वक्री असताना 138 दिवसात. सातव्या घराचा शुभ परिणाम मिळणार आहे म्हणजे काय, तर विवाहाच्या चर्चा ज्यांच्या आधीपासून सुरू आहेत त्या विवाहाच्या चर्चा सफल होताना दिसते. ह्या सफल होऊन विवाह जुळून येण्यासाठी हा कालखंड आपल्याला परिणाम शुभ देईल. तसेच जी आपल्या राशीची मंडळी आर्थिक व्यवहारामध्ये सल्लागार म्हणून काम करतायत त्यांचा व्यवसाय या काळामध्ये जास्त वाढेल. तर एखाद्या महत्त्वाच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ पदावर नियुक्ती होऊन काम करण्याची संधी मिळेल. मात्र मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह जर अशुभ स्थितीमध्ये असेल तर मात्र आपल्याला आपल्या जोडीदाराशी असलेल्या संबंधांमध्ये कोणत्याही प्रकारचा बेबनाव होणार नाही, कुठल्याही क्षुल्लक कारणावरून वादावादी होणार नाही, याची प्रचंड तीव्रतेने काळजी घ्यावी लागणार आहे शनी अशुभ असेल आपल्या मूळ कुंडलीत तर. तसेच आपल्या जोडीदाराच्या आरोग्याकडे फार काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागणार आहे. या काळामध्ये आपल्या जोडीदाराचा आजार काहीसा बळावू शकतो, काळजी घ्या. हा कालखंड म्हणजे शनीची पनवती आणि शनीचं वक्री होणं. अशा वेळी गरज आहे ती म्हणजे आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं. शारीरिक आरोग्याबरोबर आपल्या मानसिक आरोग्यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे या संपूर्ण कालखंडात. यासाठी डॉक्टरी सल्ल्याबरोबर योग, ध्यानधारणा, आध्यात्मिकता, खाण्यापिण्याचे पथ्य या गोष्टीसुद्धा आपल्याला तितक्याच महत्त्वाच्या राहणार आहेत, सांभाळायच्या आहेत. तसेच या काळामध्ये कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टींमध्ये हात घालण्यापूर्वी, प्रवेश करण्यापूर्वी त्या कामाच्या संदर्भातली सगळी माहिती घेऊन योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊनच, व्यवस्थित नियोजन करूनच पुढे सरकायचं आहे, हे कृपया विसरू नका की जेणेकरून तुम्हाला नुकसान कमी होईल, फायदा जास्त होईल. अशा शनीची वक्रदृष्टी पडत आहे आपल्या कर्मस्थानावर, ज्यामुळे आपल्याला आपल्या कामाची जबाबदारी दुसऱ्या कोणावर न टाकता ती स्वतःवरच घ्यावी लागणार आहे, नाहीतर कामामध्ये विस्कळीतपणा वाढेल. कामामध्ये कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करून चालणार नाही, नाहीतर कामातल्या अडचणी अजून जास्त वाढून नुकसान वाढेल.
कामातील चालढकलपणा आपलं कामातील नुकसान वाढवायला कारणीभूत ठरू शकेल, तेव्हा कामामध्ये सतर्कता वाढवा, आळशीपणा दूर ठेवा. शनीची दृष्टी दुसरी पडते आहे आपल्या कुंडलीच्या दुसऱ्या घरावर, ज्यावरून पाहिलं जातं आपलं कुटुंब, आपलं धन आणि आपलं मुख. त्यामुळे आपल्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींना आपल्याला घालावा लागणार आहे लगाम, नाहीतर आरोग्याच्या तक्रारी खाण्यापिण्यामधून वाढतील. तसेच दातांच्या तक्रारींकडे या काळात जरा जास्त लक्ष द्या. कुटुंबाच्या संदर्भातील कुठलेही निर्णय या काळात जर आपण घेणार असाल तर त्यांच्या सहमतीने घेतल्यास बरं राहील, नाहीतर कुटुंबामधला तणाव वाढेल, गैरसमज वाढतील. या काळामध्ये आपल्या पैशाच्या गुंतवणुकीकडे आपल्याला विशेष लक्ष दिल्यास लाभ मिळेल, परंतु चुकीच्या गुंतवणुकीमुळे मात्र नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी पडत आहे कुंडलीच्या पाचव्या घरावर, पंचम स्थानावर. विद्याभ्यास, उच्च शिक्षण, संतती, प्रेमसंबंध यासाठी ह्या घराचा अभ्यास केला जातो. ज्यांना या काळामध्ये संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य घ्यावा, परंतु डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायला विसरू नये. उच्च शिक्षणाचा विषय निवडताना आपल्या गुरुजनांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेऊनच तो निर्णय घ्यावा. कोणतीही घाई करून उच्च शिक्षणाचा निर्णय विद्यार्थी वर्गाने घेऊ नये. मंडळी, शनीचे वक्री गोचर भ्रमण सुरू होणार आहे कुंडलीच्या आठव्या घरातून. असं हे आठवं घर गूढशास्त्राच्या अभ्यासाचं घर आहे, त्यामुळे या काळात गूढशास्त्राच्या अभ्यासाकडे कल वाढेल, कल राहील, संधी मिळेल. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, मंत्रशास्त्र, reiki, healing, tarot card reading अशा एखाद्या विषयाशी संपर्क येईल, संबंध वाढेल, विषयाचा अभ्यास करायची इच्छा होईल. तसेच सासूरवाडीकडून काही आर्थिक लाभसुद्धा संभवत आहे. या काळामध्ये उपाय जर काही करायचे असतील तर शिवशंभूची, महादेवाची उपासना आपल्याला वाढवायची आहे. त्यासाठी रोज शिवलीलामृत 11वा अध्याय अवश्य वाचनामध्ये ठेवा. ओम नमः शिवाय या मंत्राचा पाठ अवश्य करा. मंडळी, असा हा आजचा विषय शनी वक्री आपल्या राशीसाठी मिळणारं फळ कसा वाटला अवश्य कळवा. आवडला असेल लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तसेच मंडळी, ज्यांना आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवर मेसेज करून आधी माहिती घ्या, कशा रीतीने केलं जातं कन्सल्टेशन, आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हा ज्योतिष सल्ला, वास्तू सल्ला ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच दिला जातो, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी देश परदेशातून आपण आमच्याशी जोडले जाऊ शकता. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी किंवा श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा पोथी ही मागवायची असेल तर व्हॉट्सअप करून माहिती घ्या, संपर्क साधा. अधिक माहिती घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे, अवश्य तिथेही संपर्क करा. काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंकसुद्धा दिलेली आहे. आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. मंडळी, हा नंबर आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि थंबनेलवरती दिलेला असतोच, तोच आमचा हा कार्यालयाचा एकमेव नंबर आहे. याच्यावरती व्हॉट्सअप करून, मेसेज करून किंवा प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधा. प्रत्यक्ष फोन करणार असाल तर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये संपर्क साधू शकता. काही महत्त्वाचे व्हिडिओ, त्यांची लिंक आम्ही प्रत्येक वेळेला दर व्हिडिओच्या खाली दिलेली असते डिस्क्रिप्शनमध्ये, आत्ताही दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा पहा. मंडळी, ह्याचप्रमाणे आपण दर महिन्याला आपल्या या चॅनलवर आपल्या प्रत्येक राशीचं मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो, ते सुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. तर मंडळी, अशा रीतीने कर्क राशीसाठी असलेल्या शनीच्या वक्री भवनाचा काय बरं परिणाम होणार त्याची माहिती आपण घेतली. अशा ह्या शनीची कृपादृष्टी आपल्याला नेहमी प्राप्त हो, त्याचे शुभ आशीर्वाद प्राप्त हो, यासाठी आपण करूया शनिदेवांजवळ प्रार्थना आणि घेऊया आज इथे विराम. पुढच्या भागामध्ये सिंह राशीची माहिती घेऊया. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद. शुभम भवतु.